आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता पदोन्नतीसाठी डिजिटल कोर्स उत्तीर्ण होणं आवश्यक असणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबतचे निर्देश दिले आहेत सरकारी कर्मचाऱ्यांनी आय जी ओ टी कर्मयोगी पोर्टलद्वारे वार्षिक ऑनलाईन डिजिटल कोर्स पूर्ण पंतप्रधानांच्या अखत्यारीतील कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं सर्व कर्मचाऱ्यांना हा कोर्स उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं आहे ज्याचा त्यांच्या वार्षिक कामगिरी मूल्यांकन अहवालावर थेट परिणाम होईल सहकारी कर्मचाऱ्यांमध्ये भूमिका आधारित शिक्षण मजबूत करणे आणि क्षमता वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे या उपक्रमाचं नियोजन ही शिस्तबद्धपणे करण्यात आलेलं आहे एकतीस जुलैपर्यंत कार्यशाळा पूर्ण कराव्यात एक ऑगस्ट पर्यंत अपलोड कराव्यात आणि पंधरा नोव्हेंबर पर्यंत मूल्यांकन केलं जावं असं यात म्हटलंय प्रत्येक मंत्रालय विभाग किंवा संघटना आणि संबंधित नियंत्रण प्राधिकरण विविध स्तरावरील कर्मचाऱ्यांसाठी दरवर्षी किमान सहा अभ्यासक्रम निश्चित करतील नऊ वर्ष सेवा पूर्ण केलेल्या सोळा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या सोळा वर्षापेक्षा जास्त आणि पंचवीस वर्षापर्यंतच्या पंचवीस वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा वर्षानुसार अभ्यासक्रम ठरतील कर्मचाऱ्यांना या अभ्यासक्रमांपैकी किमान पन्नास टक्के अभ्यासक्रम पूर्ण करणं आवश्यक आहे अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यांचा डेटा स्पॅरो सोबत हे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीचं मूल्यांकन करण्यासाठी वापरलं जाणारं ऑनलाईन पोर्टल आहे मूल्यांकन अहवालामध्ये जोडलं जाईल नव्या धोरणानुसार प्रत्येक मंत्रालय विभाग किंवा संस्था दरवर्षी किमान सहा अभ्यासक्रम निश्चित करतील दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या च्या ऑनलाईन मूल्यांकन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्त केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वार्षिक मूल्यांकनात उत्तीर्ण होणं आवश्यक आहे हे मूल्यांकन त्यांच्या अधिकृत कामगिरीच्या नोंदीचा एक भाग असेल सनेज संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार